नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता मी आम्ही दोघं चाललो बघा बाहेर. आमच्याकडे पादुका आणलेल्या आहेत ना गजानन महाराजांच्या, तर त्या पादुकांसाठी त्याची त्याला अजून अभिषेक करायचं राहिलेलं आहे. मी तसंच त्याला त्याची पूजा करून ठेवलेली आहे घरामध्ये. गजानन महाराजांच्या फोटोसमोर आता काय करायचं, त्याचा त्याला ती गादी करून घ्यायची आहे आणि तिथं त्याच्यावर पादुका ठेवायच्या आहेत. त्यासाठी चाललो आम्ही दोघंही बाहेर. मी खाली आले, पण काय झालं, आमची गाडी रिपेअरला टाकली होती ॲक्सिडेंटनंतर यांच्या, तर ती आत्ता आणून दिलेली, पण ज्यांनी आणून दिली त्या माणसाला हे सोडायला गेलेले आहेत, जो काम करतो त्याला. तर मी आता खाली पोर्चमध्ये आलेली आहे. आज काही विरांशकडे जाणंच नाही झालं, आता जाईल थोड्या वेळाने, बाहेर जाऊन आले की जाईन, बघू आता. चला, हे मी यायची वाट बघते. आणि हे बघा आमच्या इथं क्लब हाऊस आहे समोर, तिथं बायका जमतात. आता असेल आज भजन असेल, भजनाचा कार्यक्रम काही. आता मी निघालो, आता आता कुठे निघालो हे मान मान हलवतात मिस्टर माझे, कुठे निघाले की व्हिडिओ काढते म्हणून. आई इथं पत्रे सगळे लावून घेतले ते बघा, केवढं वरपर्यंत पत्रे लावून घेतले. हे इथं आहे ऐश्वर्या बँक्वेट, इथे लग्न फिग्न होतात, लग्न समारंभ ते होतात. तर आता आता हे जे ने जिथे नेतील तिथं जायचंय, बघूया आता. चला, मी म्हटलं होतं ना तुम्हाला की आम्हाला करायचंय गजानन महाराज फोटोच्या इथे, पाहूया आता कसं काय तजवीज कशी करणार आहे ते. हे बघा इथे आम्ही आलो तर गादीच्या दुकानामध्ये, तर यांचं बोलणं चालू आहे त्या माणसाशी, कशा कराय कसं करायचं काय करायचं. हे बघा आता इथनं फुलं घेतली मी आता. आणि हे दुकान बघा, हे अजून यांचं अजून बोलणं चालूच आहे. का आभाळ आलेलं आहे आता बघा, पाऊस पडतो का काय कोणास ठाऊक, एवढं आभाळ आलंय. आम्ही आता निघालो दुकानातनं बाहेर, गच्च भरून आलंय आभाळ.
हम्म,
गाडीचं दुकान दाखवायचं होतं ना.
दाखवलं ना दुकानाचं मी घेतलंय हे व्हिडिओ, आतनं पण घेतलंय बाहेरनं पण घेतलेले. तर आता निघालो होतो आम्ही. आता नेमका मालकच नव्हता. वा, खड्डे खड्डे खड्डे, पावसामुळे सगळीकडे खड्डे पडलेले
अहो कुठे खड्डे पडायला
के होऊन गेलेले नाही का, त्याच्यामुळे बघा
चार महिने झाले.
आभाळ बघा किती आलेले आहे. बापरे.
तेच दहा वेळा सांग, तेच दहा वेळा सांग.
आ नाही, ते आभाळ नाही दाखवलं ना, सांगितलं होतं. आलं बघा आमचं गेट. साडेसहा अजूनपर्यंत कच्चा अंधारात पडलेले आहे. Back to home. आम्ही आलो तर हे बघा विरांश पिल्लू आमच्या इथं खाली बसलेले आहे. ही लेक इथं बसलेली आहे विरांश.
छी छी छी, त्याला हात लावायचं नाही कशाला, हात नाही लावायचं, हात नाही लावायचं. ती बाकी
कसे चालले बघ अगं आमचा विरांश कसे खेळतोय आबा बाबा बरोबर.
कशी वाजती चप्पल? हा
<laughs> डॅडा काय करतो घरी? हा ते कसे कसे हे काय आज उपास आहे. हे बघा आमचा विरांश काय खातो, काकडी.
ठेवू नको मी.
हा वरती ठेवून या भाजीचा. आम्ही इथं खाली बसलो, आल्या आल्या आमचा विरांश दिसला. विरांश आबांबरोबर खेळत होता. डिंग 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 काय खेळत होता कोणास ठाऊक. हा आबा भाजी ठेवून येतात वरती. आबा या भाजी ठेवून येतात वरती. हां, तोपर्यंत तू काकडी खा, थोडीशी खायची जास्त नको, पोट दुखेल मग. हम्म. विरांशचे मम्मा आणि डॅडा ना गाडी घेऊन गेलेत. काम थोडं इथं त्यांच्या जवळपास काम आहे. म्हणलं जाते दोघं जण जावा, आम्ही विरांशला घेऊन बसते इथे खाली. आबा गेलेत भाजी ठेवायला वरती, पिशवी भाजीची पिशवी ना वरती ठेवायला गेलेत आबा. हम्म. हळूहळू खायचं हां राजा, थोडं थोडं खा. हां दे बाश बाय. हे बघा आम्ही खाली बसलो तर क्लब क्लब हाऊस बघा आमच्या इथलं हे कसं आहे. इकडे हे हॉल आहे, इथे कार्यक्रम होतात, गणपती बसवलं जातं हे हॉलमध्ये. आणि इकडे ऑफिस आहे.
मग सोनुली माझी मनुली, सोनुली माझी, असं नाही करू.
मनोली
अरे अच्छा बच्चा, <laughs> अरे उत्ता
आमची आमची मनोली बघा कशा बसल्या बघा, कसं कसं आहे.
वल चलला, <laughs> अरे उतरला, बसला, अरे
<laughs> नखरे ए लागेल ना म्हणून कसं खेळतात, त्याला नुसती मस्ती पाहिजे असते.
उतला उतला, आता वर चलला, आता परत उतरला, आता परत बसला, बसला, आता परत उठला, हा आता परत चलला.
हां, मस्ती नसली की मग तेव्हा काय चुई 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 आवाज कसे येतात तुझ्या. मुलं कशी सायकल खेळतात.
भयंकर मुलं आहे तिथे बघा, सायकल कशी चढवतात. आता सुट्ट्या लागल्यात त्याच्यामुळे शाळांना सुट्ट्या आहेत, मग त्यामुळे मुलं खेळतात भरपूर सायकल. इथे पडलं काय आवाज आला. इकडे बघा पळत आलाय मुलगा. हो, हे बघा आम्ही आत्ता घरी आलो, जस्ट कणका खाली बसलो होतो आम्ही विरांश बरोबर ना, आणि लेक जावई गेले होते त्याच्यामुळे पाच दहा मिनटं बसावं लागलं.
उसको बोला मैंने कैसा है क्या है सब। वो महाराज के अपना फोटो है, वो फोटो के फोटो के नीचे वो गादी आनी चाहिए
आणि येताना बघा आम्ही मगाशी फुलं आणली, घरात तेल संपलं होतं, तेल आणलं, भाजी आणली.
और बाजू में दो छोटे तक्के। हाँ,
हे बघा कांदे, कांदे आहे तोच भाव आहे, पन्नास रुपये किलोच आहे.
लोट लोट वही लोट लोट। लेकिन उसको कपड़ा जो है ना, कपड़ा तो थोड़ा सा सफेद, थोड़ा ऑफ वाइट ऐसा चाहिए अपने।
सांगतात पंचवीस झाला हे झाला, पण नाही, शेवटी चाळीस रुपये किलो. मी दोन किलो घेतला तर त्यांनी जरा चाळीस रुपये किलो दिलेत.
जो थोड़ा सा चर्च वाला थोड़ा सा या विलेज में
चला असो, आता जाऊन आलोत आम्ही.
क्या
आणि हे बोलतायत त्या गादीवाल्याशी आम्ही मगाशी गेलो होतो तिथे महाराजांच्या इथे पादुका ठेवण्यासाठी आम्ही नाही का गेलो होतो.
गादी फोम में ही अच्छा रहेगा वो। उसमें ना क्या होगा, अ, बड़ा हो जाएगा वो, अपने को ज्यादा बड़ा नहीं चाहिए।
ते सगळी आता बघा सगळे तयार झाल्यानंतरच तुम्हाला दाखवूच आम्ही कसं करणार आहे काय ते.
दुकान में आया था, मैं साइज दिया है सब उसको, साइज में सब दिया है उसको। उसने आपको व्हाट्सएप पे आपके हाय कहा था खाली, ताकि आपको पता चले।
आता ते महाराजांच्या पादुकांसाठी गादी पाहिजे, त्याच्यावरती फोटो ठेवायचा आहे, मग त्यासमोर पादुका ठेवायचे आहेत.
आप घर पे आ चुके थे मेरे पास दो बार। हाँ हाँ हाँ, गादी कटवाने भी आए थे और उसके पहले एक बार गादी खुलाने भी आए थे।
अशा प्रकारे ह्यांचं काय काय नियोजन आहे पाहू आता त्यां त्यांच्या मनात काही कल्पना आहेत त्या.
ये नहीं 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 नहीं, शिवसृष्टि शिवसृष्टि।
चला तर मग आता मी लागते स्वयंपाकाला, कपडे चेंज करते, स्वयंपाकाला लागते.
हाँ, गादी कटवा के गए थे ना आप?
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
हाँ।
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
<laughs>